धन्यवाद. सर्वप्रथम इथे जमलेल्या माझ्या लाडक्या तमाम माझ्या भाविक रसिक श्रोत्यांना माझा प्रेमाचा आदराचा नमस्कार. रंगदेवतेला आणि ग्रामदेवतेला विनम्र अभिवादन करते. आज पवित्र अशा या पुण्य पावन भूमीमध्ये परमेश्वराचं नामस्मरण, त्याचबरोबर एक आगळावेगळा कार्यक्रम म्हणून कुडोपी टेंबवाडी खालचीवाडी ग्रामस्थ सेवा मंडळ श्री गणेश मंदिर कुडोपी यांनी श्री गणेश मंदिर कुडोपी या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आणि एक आगळावेगळा कार्यक्रम म्हणून महिलांचा डबलबारी भजनांचा जंगी सामना या मंडळाने आयोजित केला. तर या बारीसाठी मी बुवा स्वतः कुमारी भारती पाळेकर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आज रात्री पुरती माझी जोडीवाली बुवा बुवा कुमारी प्रणाली अनुभवणे. तर आम्हा दोन्ही बुवा बुवांच्या वतीने मी माझ्या श्रीदेव मालोबा प्रासादिक महिला भजन मंडळ पाळेकरवाडी गाव मावस्कर समाज माझ्या मंडळाच्या वतीने येथील ग्रामस्थांचे सर्व भाविक रसिक श्रोत्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते.
कुडोपी टेमवाडी खालचीवाडी ग्रामस्थ सेवा मंडळ श्री गणेश मंदिर कुडोपी तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग यांचे पुनश्च माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसंच या बारीसाठी आम्हाला फोनवरून संपर्क करणारे सन्माननीय श्री भाई पडवळ यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसंच आज या बारीसाठी मला पखवाज साथ करतायत सुप्रसिद्ध पखवाज वादक सन्माननीय श्री सुहास चितार, तसंच तबला साथ करतायत सुप्रसिद्ध तबला वादक महेंद्र पुजारे, तर या दोघांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसंच माझा कोरस वर्ग यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसंच आज या ठिकाणी बुवाचे गुरुवर्य आमच्या गुरुस्थानी असणारे गुरुमाऊली भजन सम्राट सुप्रसिद्ध बुवा श्री विजय पुजारे हे इथे उपस्थित आहेत, तर त्यांना मी इथे येऊन खुर्चीचा मान राखावा अशी विनंती करते. तर त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच विघ्नहर्ता श्री गणरायाला वंदन करून माझ्या आई वडिलांना नमस्कार करून, कारण आज ज्यांच्यामुळे हे मी विश्व पाहते, तसंच आज मला भजनाची आवड, मला भजनी क्षेत्रात ज्यांनी घडवलं, माझ्या पित्याप्रमाणे माझ्यावर प्रेम करणारे, नेहमी मला सहाय्य करणारे आणि ज्यांच्यामुळे आज मी कुठेतरी माझे नाव सगळीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करते, ते म्हणजे माझे काका सुप्रसिद्ध पखवाज वादक सन्माननीय श्री बाळा पाळेकर यांच्या चरणाशी नतमस्तक होते. तसंच शारदे मातेला विनम्र अभिवादन करून चौसष्ट कलांचा अधिपती गणरायाला चरणी वंदन करून सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायणाला स्मरून सद्गुरु चरणी लीन होऊन माझी ग्रामदेवता श्रीदेव मालोबा आई पावनाई देवी चरणी नतमस्तक होऊन तसंच इथल्या ग्रामदेवतांचरणी लीन होऊन अवघ्या विश्वाचा दाता संपूर्ण हिंदुस्थानाचा आराध्य दैवत, करोडो जीवांचा कैवारी, प्रत्येकाच्या मनात जिवंत ज्वाला निर्माण करणारे, परस्त्री माते समान मानणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचा आराध्य दैवत प्रौढ प्रताप पुरंदर महाक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून तुम्हा सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी घेऊन या डबल बारी सामन्याला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्या परमेश्वराचं नामस्मरण हे झालं पाहिजे, कारण आजचं हे कलियुग आणि या कलियुगामध्ये देवाची भक्ती, देवाचं नामस्मरण कुठेतरी लोप पावत चाललंय. तर प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया आणि हळूहळू मनोरंजन.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम रे, आनंदाचे धाम रे, गाऊ त्याचे नाम रे, आनंदाचे धाम रे, गाऊ त्याचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. नमो देवराया नमो ज्ञान सिंधू,
नमो देवराया नमो ज्ञान सिंधु.
नमो देवराया नमो ज्ञान सिंधू,
नमो देवराया नमो ज्ञान सिंधु.
नमो दीननाथा नमो दीनबंधू,
नमो दीननाथा नमो दीनबंधु.
नमो दीननाथा नमो दीनबंधू,
नमो दीननाथा नमो दीनबंधु.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा.
नमो माय बापा कृपाळानुपाळा,
नमो माय बापा
बापा
बाळा. नमो माय बापा
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गणपती गजानन मालवा देवा तुझा पावना देवी आई तुझा श्री सत्यनारायण श्री मालवीय भूतनाथ श्री रामेश्वर श्री महापुरुष सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री गुणाजी पाळेकर संगीत अलंकार श्री अनिल गोस्वामी रंगदेवता. हा, हेच अपेक्षित आहे शेवटपर्यंत. तुमचा टाळ्यांचा प्रतिसाद असणं आम्हाला अत्यंत गरजेचं आहे, कारण आजचे हे कलियुग आलंय. या कलियुगामध्ये चांगल्या टाळ्या कोण वाजवणार नाही. कली आहे ना, हातावर घेणार. हा, तर त्यातली कोणती टाळी वाजवली पाहिजे त्यातलं त्यांनी ठरवलं पाहिजे. तर इथे बरेच प्रेक्षक वर्ग इथे उपस्थित आहेत, खास डबलवारी बघूसाठी इले. जरी बावन्न असले तरी पिसणारा एकच असतो, पत्ते जरी बावन्न असले तरी पिसणारा एकच असतो, एके जरी चार असले तरी जिंकणारा सुद्धा एकच असतो, एके जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. वार कोणाचाही असो, वार कोणाचाही असो, नाद मात्र येथे जमलेल्या सर्व महिलांचा बुवा येथे जमलेल्या महिलांच्याच असो. तर भजन सादर करते.
हॅलो हॅलो, नमस्कार. या ठिकाणी बघा, विद्येचा आराध्य दैवत गणपती गजानन, त्याचप्रमाणे शिवशंकर यांचं स्थान आहे पवित्र असं. तर त्यांची एक सेवा म्हणून या पकवाच्या माध्यमातून तुम्हा रसिक प्रेक्षकांसमोर शिवतांडव वाजवण्याचा प्रयत्न करतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम शिव हर पार्वती शंकर टिमिकटी टिमिकटी बाज मृदंग नीलकंठ शिवगंगा हर हर नंदी वाहन व्याघ्रांबर मुंडमाल पर भस्मांग पर उमापती शिव हर शंकर शिव हर शंकर शिव हर शंकर धा उमापती हे शिव हर शंकर शिव हर शंकर शिव हर शंकर धा उमापती हे शिव हर शंकर शिव हर शंकर शिव हर शंकर शिव हर शंकर धा. जय शिव शंकर गिडगिडा गिडगिडात गणपती लंबोदर मुख मंगल भगत कात हर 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 त्राई त्राई शरण कनकत मृदंग बाजे जय जय नाजे जय जय बम बम हर हर शिव हर शंकर बदन धकदा शिव शिव गंगाधर हर शंकर प्रणाम धा शिव शिव गंगाधर हर शंकर प्रणाम धा शिव शिव गंगाधर हर शंकर प्रणाम धा. ओम नमः शिवाय. ओम ओम शिव हर पार्वती शंकर टिमिकटी टिमिकटी बाज मृदंग नीलकंठ शिव गंगा हर हर नंदी वाहन व्याघ्रांबर मुंडमाल पर भस्मांग उमापती शिव हर शंकर शिव हर शंकर शिव हर शंकर उमापती शिव हर शंकर शिव हर शंकर शिव हर शंकर. उमापती शिव हर शंकर शिव हर शंकर शिव हर शंकर. जय शिव शंकर गिडगिडा गिडगिडा गणपती लंबोदर मुख मंगल भजत कर हर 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 रंगपाती जय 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 बम बम हर हर शिव हर शंकर भजन कर. शिव शिव गंगाधर हर शंकर प्रणाम. शिव शिव गंगाधर हर शंकर प्रणाम. शिव शिव गंगाधर हर शंकर प्रणाम. दिन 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 दिन.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. नि सा रे नि सा रे नि सा रे रे रे. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. नि सा रे नि सा रे नि सा रे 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 म प रे म प रे म प प प म प नि म प नि म प नि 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 प नि सा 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 प नि सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. सारे म रे रे म प म म प नि प प नि सा रे सा रे सा नि सा नि सा प नि प नि म प म प रे म रे म सा सा रे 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 म म म प प प नि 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 सा सा. सा रे म रे रे म प म म प नि प प नि सा नि सा नि सा नि सा नि सा प नि प नि म प म प रे म रे म सा रे सा रे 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 म म म प प प नि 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 सा सा.
प प प नि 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 सा सा. प प प नि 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 सा सा. राजा राम कृष्ण हरी मुरारी, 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 राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी मुरारी, राजा राम कृष्ण हरी मुरारी, राजा राम कृष्ण हरी मुरारी. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे हरे, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे हरे. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम जय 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 राम हरे जय राम हरे जय राम कृष्ण हरे, जय राम हरे जय राम हरे जय राम कृष्ण हरे, जय राम हरे जय राम कृष्ण हरे. सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे. नि सा रे नि सा रे नि सा रे रे रे, प नि सा प नि सा प नि सा सा सा, म प नि म प नि म प नि नि नि. आ सावळे राम जय जय राम. आ.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरि गोवर्धन गोवर्धन गिरिधारी मुरारी, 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 गोवर्धन गिरिधारी मुरारी. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे हरे. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे हरे. सा रे सा रे सा रे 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 म प रे म प रे म प प प म प नि म प नि म प नि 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 प नि सा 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 नि प म रे सा नि सा सा रे म रे रे म प म म प नि प प नि सा रे रे सा रे सा नि सा नि सा प नि प नि म प म प रे म रे म सा रे सा रे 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 म म म प प प नि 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 सा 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 रे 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 म म म प प प नि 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 सा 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 रे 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 म म म प प प नि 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 सा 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 रे म म रे सा नि सा सा रे म म रे सा नि सा. जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.